लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातल्या तिरुका गावात मानवी हक्क अभियानाची बैठक संपन्न. दिनांक 6/8/2024 रोजी manvihakkabhiyan या बिगर राजकीय संघटनेच्या वतीने तिरुका गावात बैठक घेण्यात आली. या बैठकीत गायरान जमीन कास्तकारांच्या नावे करण्याच्या मागणीसंबंधी व शासकीय जमिनीवर घरांसाठी अतिक्रमण केले त्यांच्या नावे ते जागे मालकी करण्याच्या संदर्भात सुद्धा चर्चा करण्यात आली आहे. तसेच दलितावरील अत्याचार सनदशीर मार्गाने रोखण्यासाठी कायदेशीररित्या काय करावे याबाबतही सविस्तर चर्चा घडवून आणली. गायरान जमीन व निवासी अतिक्रमणे कायम करून घेण्यासाठीच्या मागणीबरोबर प्रशासनाकडे याबाबतचा पाठपुरावा चालवण्यासाठीचा निर्णय घेण्यात आला. अत्याचार रोखण्याकामी घडणाऱ्या घटनाबाबत प्रशासनाकडे आपल्या भावना सनदशीर मार्गाने कळविण्याचा प्रसंगी सनदशीर मार्गाने न्यायाची मागणी सरकारकडे लावून धरण्याचे ठरले आहे. तसेच संघटना बांधणी व समाजात संवैधानिक मूल्ये रुजविण्याचे सातत्याने प्रयत्न करण्याबाबत ठरले. या बैठकीस मार्गदर्शक स्थानी मानवी हक्क अभियानाचे लातूर जिल्हा सचिव marutigundile हे होते, तर प्रमुख उपस्थिती संघटनेचे लातूर जिल्हा संघटक लक्ष्मण रणदिवे यांची होती व अविनाश तोगरे यांचीसुद्धा होती. या बैठकीत संघटनेची गाव कमिटी निवड करण्यात आली. या निवडीत गाव कमिटी कार्यकारी मंडळावर तुकाराम सवारे, गणपत पवार, गोविंद घोणशेट्टे, निवृत्ती जाधव, दशरथ जाधव, दिलीप वाघमारे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. या निवडीबाबत त्यांचे अभिनंदन करण्यात आले व पुढील कार्यासाठी शुभेच्छाही देण्यात आल्या. संघटना बांधणी व प्रश्न सोडवण्याकामी संघटनेस पूर्ण वेळ देण्याची गवाही नवनिर्मित गाव कमिटीने दिली आहे.
दुर्लक्ष करताय, याच्यासाठी आपणाला आज ठरवायचं आहे की आपल्या मागणीसाठी एखादी दिवस तहसील कार्यालयावर किंवा डेप्युटी कलेक्टर उदगीर यांच्या कार्यालयासमोर एखादी दिवस आपल्याला धरणे आंदोलनाचा कार्यक्रम घ्यावा लागणार. आपण त्यांच्यासमोर बसल्याशिवाय त्यांना काही कळ बसणार नाही. आणि केवळ तिरुक्याच्या लोकांचाच हा प्रश्न नाही, ढोरसांगवीच्या लोकांचा हाच प्रश्न आहे. ह्याचबरोबर जर आपल्या कुण्या आया बहिणीवर अत्याचार झाला, कुण्या आपल्या भावावर जर अत्याचार झाला, तशा वेळेस सुद्धा त्यांना न्याय मिळावा म्हणून आपणाला सनदशीर मार्गाने एखाद्या वेळेस आंदोलन करावं लागेल, निवेदनं द्यावे लागतील. त्याचा परिणाम त्या अन्यायग्रस्त माणसाला न्याय मिळतो. पण ही प्रक्रिया आपण केली पाहिजे. मागे लातूरला एक पोरगं जाळून मारलं, आपलं पोरगं जाळून मारलं. आम्ही आमच्या आमच्या कामामध्ये व्यस्त असतो.
जर आम्ही एवढेच लोक एक दिवस जर त्याला न्याय मिळाला पाहिजे म्हणून जर बसलो तर 100% न्याय मिळतो. हे मानवी हक्क अभियानानं आपल्याला शिकवलेलं आहे आणि ते आपल्याला पुढे चालवायचं. काल परवाच्या दिवशी लातूरच्या विवेकानंद आश्रमशाळेमध्ये 13 वर्षाचं पोरग, आपलं गरीबाचं एक 13 वर्षाचं पोरग मारून घातले, मारून टाकलं. ते संचालक आता मोठा माणूस आहे, त्या गरीब माणसाचं तो चालत येईल का?
अजिबात नाही.
चालत येणार नाही. मग अशा वेळेस सुद्धा त्या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहण्याचं काम मानवी हक्क अभियानाच्या माध्यमातून आपल्याला करायचं.
आपण सहकार्य करा पाहिजे.
त्या देशातला कोणीही गरीब असेल तो आमचा भाऊ आहे आणि त्याच्यावर अन्याय होत असेल तर तिथं उभा टाकण्याचं काम आम्हाला करावंच लागणार आहे, केलंच पाहिजे. आदरणीय नाना मिलिंदजी आव्हाड हे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आपल्या संघटनेचे. त्यांच्याबरोबर मच्छिंद्रजी गवाले, गवाले भाऊ नांदेड जिल्ह्यातले आहेत, ते आपल्याबरोबर आहेत. क्षीरसागर भाऊ आहेत, ते आपल्याबरोबर आहेत. म्हणजे खंबीर नेते, आदरणीय नानाच्या बरोबरीनं खंबीर नेते सुद्धा आपल्याबरोबर आहेत, मानवी हक्क अभियानाच्या बरोबर आहेत. मग आपल्याला घाबरायचं काहीच कुठलंच कारण नाही. आम्ही जे जी ॲक्टिव्हिटी करतो, जी जी चळवळ करतो, जी जी मागणी लावून धरतो, कुठल्या कुठल्या कार्यालयावर आम्ही जातो, ह्या संदर्भातली माहिती जिल्हाध्यक्ष अनंत साळुंके भाऊंना आपण पोहोचवायचं आणि त्याच्या पुढं माहिती पोहोचवण्याचं काम ते करतील आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला ही लढाई लढायची.
झालं तुमचं भाऊ? झालं का?
आता आपण गाव कमिटीमध्ये निवड केलेली आहे ह्या माणसांची आपल्या तुकाराम सवारे, गणपत पवार, गोविंद घनशेट्टे, केरबा निवृत्ती जाधव ह्या चौघाची निवड केलेली आहे. तर त्यांचं आपण टाळ्या वाजवून मानवी हक्क अभियानामध्ये स्वागत करावं आणि तुमचं अभिनंदन की मानवी हक्क अभियानामध्ये ह्या एवढ्या लोकांच्या साक्षीने तुमची निवड झालेली आहे. तर तुम्ही सक्रिय आमच्याबरोबर सतत सोबत राहा, आम्हाला मार्गदर्शन करा आणि मग आपण वरिष्ठांचं मार्गदर्शन घेऊ आणि हा लढा आपण पुढे चालवू. मी एवढे हे दोन गोष्टी तुमच्यासमोर मांडणी केलेलं आहे. हे दोन शब्द मी इथं संपवतो. जय भीम, जिंदाबाद.